स्टार मराठी डेली न्यूज नमस्ते सचिन वाळ बोलतोय तुमचा नंबर म्हणलं सध्या सोशल मीडियामध्ये आपल्या बंगल्यातली कुत्र्यावर हल्ला झालेली ना व्हिडिओ फार व्हायरल होते हो ती पाहिली आता आम्ही पण बातमी आपल्या पण चॅनल ला येणार आहे तर बाबा ते कुत्रा कसं आहे आता कधी झाला होता हल्ला का तो हल्ला झाला काल रात्री काल रात्री अच्छा कुत्रा नेहमी बाहेरच असतो कुत्रा चांगला आहे चांगलं आहे ना आता दात वगैरे लागले होते त्याला हो, हो। कारण ते सीसीटीव्ही मध्ये दिसतंय ना ते लाद्यांवर हो हो पडलेलं हो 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 चांगला चांगला मग आता हे दोन दिवसापूर्वी अजित बेंडे पाटलांच्या पण कुत्र्यावर त्याला त्याच्या एक कुत्रा गेला पण कुत्रा ती तिथं नेहमीच वावर आहे बिबट्याचं थोडक्यात जास्त बिबटे तर मग आता तुमचं काय म्हणणं असेल बाबा प्रशासनाने काय घेतली पाहिजे दखल तिथं पिंजरा वगैरे लावलाय का प्रशासनाने हॅलो बोला ना वगैरे लावले नाही पण लावले पाहिजे पिंजरे मी त्यांना कळवलंय कारण लोक वस्ती तिथं बरोबर ना, ना बर वरेना वरेना आज बिबट्याने कुत्र्यांवरती हल्ला केला उद्या लहान लहान पोरं तिथं शाळे शाळा आहे जवळ ना आणि आपलं सात फुटाचं आठ फुटाचं कंपाऊंड आहे त्या वर उडी मारून आल्या बापरे म्हणजे बिबट्या पण भरपूर मोठा असणार आहे मोठा जो नाही का हां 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 जवळच किती जवळपास मला वाटतं दोनशे मीटरवरती शाळा आहे ना जिल्हा परिषद शाळा तिथं दोनशे मीटरवर आहे तिथं खबरदारी अच्छा शाळेला कंपाऊंड नाही नाही का शाळेला कंपाऊंड नाही बरोबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बातमी लावू प्रशासनाने तिथं लवकरात लवकर दखल घेऊन पिंजऱ्याची वगैरे सोय करणं गरजेचं आहे हा मंचर शहरामध्ये बिबट्यांचा वाढता वावर लक्षात घेता प्रशासनाकडून योग्य ती दखल घेणं फार गरजेचं आहे आणि अशी मागणी जनसामान्यांकडून होत आहे पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाड आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा